आणखी आता इकडं Babdya,
सात वाजता आले मी.
आण आता इकडं.
तसंच जेवण बाहेर
अरे बाहेर आण बाळा. Babdya काय माणूस आहे. आण इकडं आण. बेडवर नाही तुझ्या आईकडं,
काय पण म्हणली ती कर फोन मला काय.
तिथंच झुलत बसले का नाही Babdya? हम्म, आण आण आण. तोंडात पकड त्याला, तोंडात पकडून आण.
तुला फोन चालू आहे.
ऐकतंय का? का ते बघ, ते बघ.
फोन करू.
इकडं आण रे, तिकडे नको खेळू Babdya.
बघून सगळेजण करणार अभ्यास.
काय त्या सापासोबत खेळत बसतं त्याची त्याला माहित.
कसं काय
काय आवडतं काय माहित साप. बघ शंभू काय करतोय, जा.
हम्म.
चल चल मी घेतो, चल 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 चल
म्हणलाय तो नाही तसा तर म्हणला सातशे आठशे असं.
चल. खेळ इथं, इथं खेळ खेळ. आता नादिक त्या सापासाठी ना एवढं येडं होतंय ना हे. साप वर चढ ना इकडं Babdya. हो इथं चढतो साप असा. चक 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 घाई बघ त्याची घाई आहे का. वर चाललाय असा, वर जात असतो असा. हो कसा ते वर जातो, कुठं पण जातो Babdya साप. हो इकडं पण जातो असा वरती. हे बघ बघ, हो हे बघ इथं पण चढतो तो. शाबास रे पठ्ठ्या. परत वर चालला तो. हो वर गेला. चल गेला वरती, चढला वरती.
घे चल, घे खाली त्याला आणि फरशीव घे. फरशीव पळता येत नाही सापाला. ये अयो, घे फरशीव. अरे <laughs> हे काय होतं? <laughs> ते काय होतं आत्ताच? अवघड आहे भाई साप, लय डेंजर आहे रे बाबडे, है ना? इकडं पण जातं ते, कुठं पण जातं रे. इकडे दरवाजा बी चढते ते. हे बघ, इकडं पण चढतं ते असं. हे बघ, हे का दरवाजा बी चढतं ते. घे खाली. बस का आता? बस आता खेळायचं नाही नाही नाही, बस आता, बस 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 आता. अयो, लपून बस ना तो Babdya आहे. पळून गेला साप.